मुलांनो, आज आपण संच लिहिण्याच्या पद्धती पाहणार आहोत. दोन पद्धती आहेत, एक आहे यादी पद्धत आणि दुसरी आहे गुणधर्म पद्धत. पहिली पद्धत पाहूया, यादी पद्धत. या पद्धतीत संचाचे घटक महिरपी कंसात लिहितात. प्रत्येक घटक वेगळा दाखवण्यासाठी दोन लगतच्या घटकांमध्ये स्वल्पविराम देतात. क्रम महत्त्वाचा नाही, पण सगळे घटक दर्शवणे महत्त्वाचे असते. उदाहरण पाहूया, एक ते दहा मधील विषम संख्यांचा संच. विषम सगळ्या विषम संख्या सर्वांना माहिती आहेत की ज्या संख्येला दोनने भाग दिल्यानंतर बाकी एक उरते. आता आपल्याला एक ते दहा मधल्या विषम संख्या विचारलेल्या आहे, म्हणून ए बरोबर विषम संख्या येतील तीन, पाच, सात, नऊ अशा पद्धतीने आपण एक ते दहा दरम्यानच्या विषम संख्यांचा संच लिहिलेला आहे. दुसरं उदाहरण, रिमेंबर या शब्दातील अक्षरांचा संच. बी बरोबर आपण लिहिणार आहोत महिर महिर लिहिणार आहोत महिरपी कंसात या रिमेंबर या शब्दातील प्रत्येक अक्षर एकदाच लिहिणार आहोत. कोणकोणती अक्षर आली तर आर ई एम बी अशा पद्धतीने आपण यादी पद्धत पूर्ण करणार आहोत. आता दुसरी पद्धत आहे गुणधर्म पद्धत. या पद्धतीत महिरपी कंस काढतात, तसेच संचाचा घटक हा चलाने दाखवून त्याच्यापुढे उभी रेघ काढतात. उभ्या रेघेपुढे त्या चलाचा गुणधर्म लिहितात. उदाहरणार्थ ए बरोबर महिरपी कंस, या ठिकाणी चलाचा जो घटक आहे तो एक्स या चलाने दाखवलेला आहे, उभी रेघ काढली आणि चलाचा गुणधर्म लिहिलेला आहे. याचे वाचन आपण संच ए चे घटक एक्स असे आहेत की एक्स ही एक व दहाच्या दरम्यानची नैसर्गिक संख्या आहे. या चिन्हाचा अर्थ असा आहे, एक्स हा असा आहे की दहापेक्षा लहान आणि एकापेक्षा मोठ्या असणाऱ्या संख्या आहेत. तर उभी रेघ म्हणजे काय, असे की, असा की आणि अशी की. उदाहरणार्थ ए बरोबर महिरपी कंसात पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. तर आपल्याला यादी पद्धत दिलेली आहे, त्याचं रूपांतर आपल्याला गुणधर्म पद्धतीत करायचं आहे. म्हणून आपण ए बरोबर महिरपी कंसात कोणत्याही चलाने आपण तो घटक दर्शवित असतो. आपण इथे चल एक्स घेतलाय, उभी रेघ काढलेली आहे. त्याचा अर्थ असा की आता काय आहे या ठिकाणी एक्सचा काय गुणधर्म दाखवला आहे, तर या पाचच्या पटीतल्या संख्या आहेत. पण कुठपर्यंत लिहिलेल्या आहेत पाचची पट, तर फक्त पंचवीस पर्यंत लिहिलेली आहे. म्हणून आपण लिहिणार आहोत एक्सच्या एक्स ही पाचच्या पटीतील तीस पेक्षा लहान नैसर्गिक संख्या आहे.